सात वर्षाचे नाते, मग लग्न. सरकारी नोकरी लागताच पत्नीचे मन बदलले, कंटाळून इंजिनिअरने उचलले टोकाचे पाऊल. उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यात एका अभियंत्याने पत्नीच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. मागील काही दिवसांपासून पत्नीच्या छळाला कंटाळून पतीने टोकाचे पाऊल उचलल्याची घटना समोर आली आहेत. सुमारे आता आणखी एक असेच प्रकरण समोर आले आहे. उत्तर प्रदेशातील इटावा जिल्ह्यातून पुन्हा एकदा पत्नीच्या छळाचे प्रकरण समोर आले आहे. तिथे पत्नीच्या छळाला कंटाळून एका तरुणाने आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. जॉकी हॉटेलमधील एका खोलीत त्याचा मृतदेह सापडला. या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित एक व्हिडिओ समोर आला आहे. यामध्ये तो तरुण सांगत आहे की, जेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तेव्हाही मी या जगात नसेल. जर पुरुषांसाठी कायदा असता तर कदाचित मी हे चुकीचे पाऊल उचलले नसते. माझी पत्नी, सासरच्या लोकांना कंटाळून होणारा त्रास, मानसिक छळ मी सहन करू शकत नाही. म्हणूनच मी हे पाऊल उचलत आहे. बाबा, आई मला माफ करा, असेही या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. मोहित यादव एक सिमेंट कंपनीमध्ये फील्ड इंजिनिअर म्हणून काम करत होता. तो अयारा जिल्ह्यातील दियाबापुराचा रहिवासी होता. काही दिवस रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर त्याने प्रिया यादव नावाच्या मुलीशी लग्न झाले. आयुष्यात सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. दरम्यान प्रियाची बिहारमधील समस्तीपूर येथे प्राथमिक शिक्षिका म्हणून निवड झाली. सरकारी नोकरी मिळाल्यानंतर प्रियाने रंग बदलण्यास सुरुवात केली आणि तिच्या आई आणि भावाच्या सांगण्यावरून तिचा पती मोहितला त्रास देऊ लागली. तिने माझ्यावर घरी आणि जमिनी जमीन तिच्या नावावर करण्यासाठी दबाव आणण्यास सुरुवात केली. आत्महत्या करण्यापूर्वी मोहितने एक व्हिडिओ शेअर केला होता. यामध्ये त्याने म्हटले होते की, माझी पत्नी प्रिया यादवच्या आईने माझ्या मुलाचा गर्भपात केला आहे आणि तिने दागिने आणि साड्या स्वतःकडे ठेवल्या आहेत. माझी पत्नी मला धमकी देते आहे की जर घरी मा मालमत्ता माझ्या नावावर हस्तांतरित केली नाही तर मी मला आणि माझ्या कुटुंबाला हुंड्याच्या खोट्या आरोपात अडकवेल. जर मी मानसिक छळाला कंटाळलो असेल तर माझ्या मृत्यूनंतरही मला न्याय मिळाला नाही तर माझी राख नसल्यात फेकून द्यावी.
आणि बाबा आई बाबा मला माफ करा, मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, असंही व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय. माहिती मिळाल्यानंतर सात वर्षाचे लग्न झाले. माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. दरम्यान मृतदेहाच्या शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. मृतांच्या कुटुंबियांनी सांगितले की, भाऊ माझा भाऊ मोहित नोएडा येथे एका सिमेंट कंपनीत काम करण्याचा. प्रिया नोएडामध्येच राहत होती. तेथून ते रिलेशनशिपमध्ये आले. यानंतर सात वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर दोघांनी लग्न केले. कुटुंबातील सदस्यांच्या संमतीने हे लग्न झाले. लग्नानंतर तीन महिने सगळं ठीक होतं. त्यानंतर प्रियाने मला त्रास द्यायला सुरुवात केली. त्याने मला माझ्या कुटुंबातील सदस्यांपासून वेगळे केले आणि नंतर माझ्यावर मालमत्ता तिच्या नावावर करण्यासाठी दबाव आणू लागली. नाहीतर मी ते माझ्या खोट्या खटल्यात दाखल करेल. माझ्यावर भावाने आणि सासूने माझ्या भावाला आणि कुटुंबातील सदस्यांना धमक्या देण्यास सुरुवात केली. या दबावामुळे भावाने आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी भावाने रात्री एक व्हिडिओ बनवला आणि तो त्यांच्या स्टेटसवर पोस्ट केला, असंही कुटुंबियांनी सांगितलं. धन्यवाद. अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.